सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी भाग्यश्री. माझ्या टॉप मराठी शिवणकलामध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण खूप सुंदर अशी ट्रेंडिंग बाहीची डिझाईन बघणार आहोत. तर त्यासाठी अस्तर, blouse पीस आणि नेटचा एक कपडा घेतलेला आहे. त्या तिन्हीपासून आपण खूप सुंदर बाहीची डिझाईन बनवणार आहोत. हा बाहीचीच डिझाईन आहे. तर इथं अस्तर जे आहे ते चार पदरी फोल्ड करून घेतलेलं आहे. तर याला मी थोडं प्रेस फिरवून घेते. प्रेस केल्याच्या नंतर जशी आपण रेग्युलर बाही कटिंग करतो ना, तशीच आपल्याला बाहीची कटिंग करायचं आहे मापं घेऊन. तर सुरुवातीला जॉईंट साईडने बाहीची उंची घ्यायची आहे. तर बाहीची उंची आहे 5 इंच प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन घ्यायचं आहे 0.75 इंच. त्यानंतर बाहीची आपण रुंदी घेऊया. तर बाहीची रुंदी घ्यायची आहे मुंढा प्लस शिलाई मार्जिन. तर ही बाही 34च्या ब्लाऊजची आहे. तर मुंढा आहे 6 इंच प्लस त्यामध्ये शिलाई मार्जिन घ्यायचं आहे 3.5 इंच, एकूण रुंदी येते 9.5 इंच. आणि इथे एक आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. रेग्युलरप्रमाणे आपल्याला बाही अगोदर कटिंग करून घ्यायचं आहे. बॉक्स तयार केल्याच्या नंतर आपल्याला इथं कॅफाईट घ्यायची आहे. तर कॅफाईट जी आहे ती आपल्याला खुल्या साईडने घ्यायची आहे वरच्या भागाकडून 2.5 इंच. त्यानंतर कॅफाईट जिथं घेतलेली आहे तिथून आतल्या साईडने 1 इंचावरती पॉईंट द्यायचा आणि जॉईंट भागाकडून 1 इंचावरती, आणि इथून आपल्याला पाठीमागलच्या मुंढाला गोलाकार देऊन घ्यायचा आहे. बाहीला आकार जो आहे पाठीमागलचा मुंडाचा तो आपण फ्रेंच कर्वनी देऊया. तर फ्रेंच कर्व बरोबर 1 इंचाच्या पॉईंटपाशी ठेवायचं आहे आणि असं फ्रेंच कर्वनी आकार देऊन घ्यायचा आहे जसं व्हिडिओत दाखवले आहे त्यानुसार. आणि लगेच इथून आपण समोरच्या मुंढाला 0.75 इंचावरती गोलाकार देऊन घेऊया. तर या पद्धतीने पाठीमागालचा आणि समोरचा मुंढाचा आकार तयार आहे. तर आपण बाही कट करून घेऊया. इथं दंडघेर नाही घेतलेला, तर दंडघेर नाही घ्यायचा या बाहीसाठी. जर घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. आणि इथून समोरचा पण आकार कट करून घ्यायचा आहे. तर सेंटरवरती छोटासा कट द्यायचा. इथं अस्तरवरती बाही कटिंग करून तयार आहे. तर मी लगेच blouse पीसवरती पण कट करून घेते. तर असं फोल्ड केलं blouse पीस आणि या ठिकाणी चार पदरी फोल्ड करून त्याच्यावरती अस्तरची बाही ठेवायची आहे जॉईंट साईडने आणि बाही कट करून घ्यायची आहे या पद्धतीने. आणि इथून खालून तो जो जॉईंट आहे ना तो सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. रेग्युलर जशी बाही आपण शिवायला घेतो ना तशीच अगोदर याला शिवून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला अस्तरचे भाग आपल्याला खालच्या साईडने ठेवायचे. अस्तरचे भाग ठेवते वेळेस बाहीचा समोरचा भाग समोरासमोर येऊ द्यायचा आहे, जेणेकरून आपली बाही दोन्ही हाताच्या तयार होतील. आणि त्याच्यावरती आपल्याला blouse पीसचा भाग ठेवायचा आहे. blouse पीसचा भाग ठेवते वेळेस blouse पीसच्या भागाची खालच्या साईडने सरळ बाजू आणि वरच्या साईडने उलटी बाजू. तर इथून 0.25 इंचावरती शिलाई देऊन घ्यायचं आहे अस्तरच्या साईडने. त्यानंतर आपल्याला इथं दाब शिलाई देऊन घ्यायची आहे. दाब शिलाई नेहमी जो आपण दुसरा कपडा लावलेला असतो म्हणजे अस्तर वगैरे लावतो ना त्याच्यावरूनच आपल्याला दाब शिलाई देऊन घ्यायची असते.
त्यानंतर अस्तरची बाही खालच्या साईडने फोल्ड करायची आणि वरच्या साईडने इथून एक शिलाई देऊन घ्यायची. या ठिकाणी शिलाई देऊन झालेली आहे. तर हा भाग अस्तरच्या साईडने करायचा आणि वरच्या साईडने शिलाई देऊन घेऊन ब्लाऊज पीसचा एक्स्ट्रा कपडा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. या पद्धतीने आपल्याला बाही तयार करून घ्यायचं आहे. याच पद्धतीने मी दुसरी पण बाही तयार करून घेणार आहे. इथं आपल्या दोन्ही पण बाह्या तयार आहेत. तर इथं नेटचा जो कपडा घेतलेला होता तो घ्यायचा आहे आणि याला 4 पदरी फोल्ड करून टाकायचा आहे. तर या पद्धतीने मी 4 पदरी फोल्ड करून घेतलेला आहे. तर ही खुली साईड आहे आणि ही जॉईंट बाजू. तर आता आपण मापट टाकूया. तर इथं उंची घ्यायची आहे 13 इंच. तर इथं उंची तुम्ही 13 इंचापेक्षा जास्त सुद्धा घेऊ शकता, परंतु कमी नाही घ्यायची. आणि खालच्या साईडने 4 इंच घ्यायचं आहे आणि इथं वरच्या साईडने 7 इंच. तर इथं अंतर तुम्ही कमी जास्त पण करू शकता, एखादी इंचाने किंवा अर्धा इंचाने. इथं असं मार्क करून घ्यायचं आहे आणि आपण 7 इंच जे घेतलेलं आहे आणि तिथून 4 इंचापर्यंत या पद्धतीने गोल शेपमध्ये थोडासा असा आकार देऊन घ्यायचा आहे. आणि इथून मी कट करून घेते. डबल फोल्ड केलेला आहे जेणेकरून आपल्या दोन्ही हाताच्या बाह्या निघतील याच्यामध्ये, म्हणजे जे काही आपण डिझाईन करणार आहोत ते दोन्ही हाताच्या बाह्यांना पुरली पाहिजे. अशा पद्धतीने डबल फोल्ड करून म्हणजे कट करून घेतलेला आहे. तर इथं तयार आहे. तर आता याला आपण शिलाई देऊन घेऊया. तर इथं एक मी नेटचा भाग घेतलेला आहे. ज्या साईडने आपण 7 इंच अंतर घेतलं होतं त्या साईडने घ्यायचं आहे आणि आपल्याला इथं अगोदर पाव इंच फोल्ड करायचं आहे, परत एकदा पाव इंच फोल्ड करायचं आहे आणि इथून एक आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. नेटच्या ऐवजी तुम्ही दुसरा कोणताही कपडा घेऊ शकता. तर इथून आपण या पद्धतीने शिलाई देऊन घेऊया फोल्ड करून, म्हणजे याचे दोरे वगैरे निघणार नाहीत नंतर. आता आपण लेस लावून घेऊया याच्यावरती. तर इथं तुम्ही वेगवेगळी लेस लावू शकता, जसं की गोंड्याच्या काही लेस असतात त्या कोणत्याही तुम्ही इथं लावू शकता, परंतु मी इथं ही लेस लावत आहे गोल्डन कलरची साधी. फक्त आपल्याला एकाच साईडने लेस लावायची आहे. इथून मी धागा कट करून घेते, लेस पण शिल्लक आहे ती कट करून घेते. त्यानंतर जी आपण उंची घेतली होती ना ती त्या ठिकाणी आपल्याला अशा प्लेट्स देऊन घ्यायच्या आहेत, छोट्या छोट्या थोड्या थोड्या अंतरावरती. जास्त मोठ्या प्लेट्स घ्यायच्या नाहीत, छोट्या छोट्या घ्यायच्या आहेत या पद्धतीने.
4 इंचाच्या पॉईंटपर्यंत. हे पहा, या साईडने अशा प्लेट्स देऊन घेतल्या की दुसऱ्या साईडने पण तशाच प्लेट्स देऊन घ्यायच्या आहेत. एका डायरेक्शनमध्ये प्लेट्स येऊ द्यायच्या आहेत. म्हणजे ज्या साईड अगोदरच्या साईडने ज्या साईडने त्यांची तोंड केली होती त्याच साईडने याची पण आली पाहिजेत. छोट्या छोट्या अशा प्लेट्स देऊन घ्यायच्या. तर अशी सुंदर आपली ही डिझाईन बाहीसाठी तयार करत आहोत आपण. तुम्ही पण नक्की करा. जर तुमच्याकडे साडीतील कपडा अवेलेबल असेल तर साडीतील कपडाच बाहीसाठी लावू शकता. तर अशा प्लेट्स घेऊन देऊन घेतलेल्या आहेत. तर बाही घ्यायची आहे. बाहीवरती आपल्याला काही पॉईंट द्यायचे आहेत. त्या अगोदर सेंटरवरती एक छोटासा मी कट देऊन घेतलेला आहे. तर आपण नेटचं जे डिझाईन तयार केलेली आहे ती लावायचं. तर त्या अगोदर सेंटरपासून 2-2 इंचावरती दोन्ही साईडने पॉईंट दिले. त्यानंतर 2 इंचाच्या पॉईंटपासून 3 इंचावरती पॉईंट दिलेले आहेत. आणि जे सेंटर आहे ते बरोबर सेंटरवरती आलं पाहिजे. आणि या पद्धतीने आपल्याला बाही म्हणजे जी डिझाईन तयार केलेली आहे ती बाहीवरती लावायची आहे. 3 इंचाच्या पॉईंटपासून 2 इंचाच्या पॉईंटपर्यंत. आणि जे सेंटरवरती थोडासा घोळ येतो ना त्या ठिकाणी 1-2 प्लेट्स देऊन घ्यायच्या असतात या पद्धतीने. हे पहा, ज्या ठिकाणी आपण दुसरा पॉईंट दिलेला आहे 2 इंचावरती तिथंपर्यंत पाहायचं आणि अशा शिलाई देऊन घ्यायची आहे. तर इथं पूर्ण बाहीला शिलाई देऊन घेतलेली आहे. तर इथं माझ्याकडे ह्या कवड्या म्हणतात आपण, तर त्या लावायच्या आहेत. तर ह्या ऑनलाईन घेतलेल्या आहेत मीशो ॲपवरून. तुम्ही सुद्धा मागवू शकता. कोणत्याही ब्लाऊजसाठी, पाठीमागील गळ्यासाठी वगैरे याची तुम्ही लावू शकता, छान दिसतं. तर वेगवेगळ्या कलरमध्ये मिळतात किंवा व्हाईट कलरमध्ये पाहिजे असतील तर त्यासुद्धा मिळतात. आणि आणखी महत्त्वाची गोष्ट, माझ्याकडे सर्वच प्रकारच्या रेडीमेड ब्लाऊजचे कटिंग्स अवेलेबल आहेत. ज्या कोणाला ऑर्डर करायचं आहे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती मॅसेज करा, तुम्हाला पॅटर्नविषयी सर्व डिटेल माहिती मिळून जाईल. तर इथं 0.75 इंच किंवा अर्ध्या इंचाच्या अंतराने लावायचे आहेत. ह्या कलर कलरमध्ये लावणार आहे. एकसारख्या अंतरावरती लावून घ्यायचे आहेत हे. जर आपण अंतर थोडामध्ये गॅप सोडला किंवा कमी गॅप राहिला तर ते व्यवस्थित दिसणार नाही. त्या अगोदर तुम्ही काय करा, पॉईंट देऊन घ्या, नंतर हे लावून घ्या. अर्ध्या इंच किंवा 0.75 इंचाचा पॉईंट देऊन मेजरमेंट टेपनी. तर असंच मी पूर्ण म्हणजे खालची जी नेटची डिझाईन आहे ना त्याच्यावरती हे सर्व कवड्या लावून घेणार आहे. शेवटी फायनल लुक पहा, खूप छान दिसतो या बाहीचा. याच पद्धतीने पूर्ण बाहीला लावून घेते. तर या ठिकाणी आपल्या दोन्ही बाह्या तयार आहेत. तर इथं फायनली लुक पाहू शकता याचा, खूप सुंदर दिसत आहे. कशी वाटली ही डिझाईन, तुम्हाला आवडली की नाही ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अशाच पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.